शहरात मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलने, निवेदने, धरणे व सभांसाठी पोलीस प्राधिकरणाची पूर्व परवानगी बंधनकारक असल्याचे आदेश पोलीस आयुक्तालयाने सोमवारी काढले आहेत. 19 मार्च ते 2 एप्रिलपर्यंत हा आदेश लागू असणार आहे. राज्यातील सर्वाधिक प्रमाणात सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरे करणारे सोलापूर शहर आहे. 16 मार्चपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली असून निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. या अनुषंगाने विविध राजकीय पक्ष, संघटनेच्या वतीने निवडणूक प्रचार सुरू होणार आहे. शहरात आगामी काळात रमजान रोजे प्रारंभ, माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा सुरू आहेत. धार्मिक स्थळांवरील भोंगे, मराठा, ओबीसी व धनगर आरक्षण अशा माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेला बाधा होण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(3) नुसार हे प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. या काळात शस्त्रे, तलवारी, भाले, बंदुका, सुरे, काठ्या किंवा झेंडा असलेली काठी इजा करण्यासाठी वापरता येईल अशा वस्तू जवळ बाळगता येणार नाहीत. आपल्या वागण्यातून किंवा कृतीतून इतर जमातीच्या भावना दुखावतील असे काहीही कृत्य खपवून घेतले जाणार नाही, असेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.